शिवसेना वाशिम उपजिल्हा प्रमुख यांच्यातर्फे 51,000 रुपये इनामाची कुस्ती लावलेली आहे. आणि मान्यवर पाहुणे मंडळी आणि पाहुणे मंडळींच्या शुभहस्ते मैदानावरती कुस्तीची सलामी दिली जाते. 51,000 रुपये इनामाची कुस्ती आहे. खऱ्या अर्थानं हे मर्दोनकी आणि पुरुषार्थ जोपासण्याचा खेळ चालू झालेला आहे. विजय शिंदे मान्यवरांना स्थानापन्न होऊ द्या, नंतर कुस्ती लावली जाईल.
श्री माननीय अनिल भाऊ ठाकरे, भावी पंचायत समिती सदस्य पिंपळगाव यांच्याकडून माझ्या वाणीचं, माझ्या आवाजाचं कौतुक करून 100 रुपयाची थाप माझ्या पाठीवर दिलेली आहे. धन्यवाद भाऊ.
कुस्ती पहा, आता कुस्ती लागली. तात्या जुमाळे पंढरपूर, विजय शिंदे वारा आणि या मैदानचे आयोजक सन्माननीय दिलीप भाऊ शिंदे, पैलवान गजानन गायकवाड, सूरज भुसारे, संतोष गावंडे, संतोष भाऊ वारे, जावेद भाई व संतोष भाऊ ढगे कुस्तीची सलामी भिडलेली आहे. खडखडे दंड ठोकले तात्या जुमाळेनं पंढरपूरच्या आणि विजय वारा या कुस्ती क्षेत्रामधला एक घातकी पैलवान म्हणून ज्याची ओळख आहे असा लाल नांगेचा, ज्याच्या दोन्ही हातावर पट्ट्या लावलेल्या आहेत असा विजय शिंदे आणि बलदंड ताकदीचा 6.5 फूट उंचीचा तात्या जुमाळे पंढरपूरचा. जेव्हा नव्हते चराचर तेव्हा होते पंढरपूर, जेव्हा नव्हती गोदा गंगा तेव्हा होती चंद्रभागा. आळंदी हे गाव पुण्यभूमी ठाव, दैवताचे नाव सिद्धेश्वरा. असा पंढरपूर केसरीचा मानकरी आहे तात्या जुमाळे. सराव करतो हनुमान आखाडा पुणे, वस्ताद गणेश दांगटचा पट्टा आहे आणि विजय शिंदे हा महाराष्ट्र चॅम्पियन आहे. वाऱ्याचा उप विदर्भ केसरी शेषराव शिंदेचा पट्टा आहे. असे दोन वस्तादांचे दोन हिरे लढायला लागले. सद्गुरु सारखा असता पाठी राखा, इतरांचा लेखा कोण करे. दोघांनाही सद्गुरू असे चांगले लाभलेले आहे. सद्गुरू काय अनेक क्षेत्रामध्ये असतात, संगती नेहमी चांगल्याची असावी लागते, नाहीतर आता एक संगतीचा परिणाम सांगतो. गुळ आणि चणे एकत्रित केले तर त्याचा महाप्रसाद तयार होतो आणि ते चणे जर दारू बरोबर घेतले त्याचा चकना तयार होतो. हा संख्येचा परिणाम आहे. आकाशातून पडलेला एक पाण्याचा थेंब गटारामध्ये जर पडला गजीभाऊ तर तो थेंब पाय धुण्यायोग्य राहत नाही. तोच थेंब जर गरम तव्यावरती पडला तर तो काही क्षणात जळून भस्मसात होईल आणि तोच थेंब जर देवाजवळच्या लोट्यामध्ये पडला तर त्याचं तीर्थ झाल्याशिवाय रूपांतर, तीर्थात रूपांतर झाल्याशिवाय राहणार नाही. हा संगतीचा परिणाम आहे. अर्जुनाच्या रथाचे श्रीकृष्ण सारथी होते.
शाबास. तिकडे आक्रमक झालेले आहे विजय शिंदे.
अरे विजय शिंदेनं कब्जा घेतलेला. मी रोज याच बाजारात आहे, एक दिवस घरला नाही, रोज कॉमेंट्री कुस्ती कॉमेंट्री करतो. रोज पैलवान माझ्या समोर आहे. इथं आज मैदान झालं, उद्या तिकडे बेलवाडीला हिंगोली जिल्ह्यामध्ये फार मोठं मैदान आहे. याच मैदानच्या तोलामोलाचं परवा परभणी जिल्ह्यामध्ये आहे, त्याच्यानंतर पंढरपूर साईड आहे, जळगाव खानदेशमध्ये आहे, कोकण किनारपट्टीमध्ये आहे. आमचं हेच काम आहे, समाज प्रबोधन करतो आम्ही, कोणाचंही कौतुक करतो. आणि निवेदक हा हारातील दोरा असतो, तो तुमच्यासारख्या अनेक फुलांना एकत्रित करण्याचंच काम करत असतो.
तिकडं
करा की टाळ्या. मस्तान मिर्झा यांच्याकडून विजयला 100 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. शाबास. हो. आणि या मैदानाला क्रमांक 1 साठी देणगी दिलेली आहे सरपंच गट ग्रामपंचायत सापळे, शिवसेना वाशिम उपजिल्हा प्रमुख सन्मान्य महादेव भाऊ सावके साहेब यांनी 51,000 रुपये इनामाची ही कुस्ती जोडलेली आहे. आज त्यांच्यामुळं हे दोन तगडे वाघ आपल्याला लढताना बघायला मिळाले आहे. त्यांनी बक्षीस दिलं, हे सत्कर्मी दान दिलं. आज त्यांनी बलशाली भारत घडवण्यामध्ये फार मोठं सहकार्य केलं, पैलवानाच्या खुराकामध्ये भर घातली. हे कौतुक आहे सन्मान्य महादेव भाऊ सावकेंचं. कशा तब्येती आहे काय जरा विजयच्या त्या तात्याची तब्येत बघा, मान बघा, मांडी बघा, पाठ बघा, छाती बघा आणि आपली छाती बघा, नुसतीच केस. हा मला या ठिकाणी बोलायसाठीच आणलंय. माझी गोळी थोडी कडू आहे. करमणूक म्हणून बघून घराकडे जायचं नाही. घरात एक असलं तयार करा, काळाची गरज आहे. अनादिक कालामध्ये साधू संत ऋषी मुनी महंत नव्हते काय संतोष भाऊ? मग प्रभू श्रीरामाला अवतार का घ्यावा लागला? तेव्हा एकच रावण होता.
आता गल्लोगल्ली आहे,
आता गल्लोगल्ली फिरायला लागले आणि त्याच रावणांना कुठेतरी थांबवण्यासाठी घरामध्ये हनुमंत रूपी पैलवान असायला नको का? का माझं एवढं लिटर गेलं आणि तेवढं लिटर गेलं, पोराचं पायात पाडक कोण तुमचं बँक बॅलन्स बघायला येत नाही, कोण तुमची तिजोरी बघायला येत नाही. हो, कोणाचं पोरग म्हटलं की पैसे फिटले, नाहीतर आपलं सगळं डेरीला फेसा सगळं आणि चहाला दुसऱ्याच्या घरी.
उघडी तिजोरी आहे. शाबास.
परत सलामी दिली.
पुन्हा कुस्तीला प्रारंभ.
चाणाक्ष आणि बुद्धिमान त्याचं नाव पैलवान. तुका म्हणे हे का म्हणे येण्या गबाळ्याचे, येथे जातीचे मनके हवे. मनोबल, आत्मबल आणि बुद्धिबल या तिन्हीचा सहयोग म्हणजे खेळ कुस्ती आहे. खुदा अगर आसमान से जब जमीन पर देखता होगा, ये चीज किसने बनाई वो भी सोचता होगा. तन भी सुंदर मन भी सुंदर, आप तो सुंदरता की मूर्त हो. तारीफ करो उसकी जिसने तुम्हें बनाया, और जिसने तुम्हें बनाया वो कितना सुंदर होगा. पवित्र ते कुळ पावन तो देश, जेथे हरीचे दास जन्म घेती. ज्या आईची कूस शिलवान असते, ज्या वडिलाची भाऊ बलवान असते, त्यांच्या पोटी आर्यन गायकवाड सारखे रत्न, विजय वारा सारखे रत्न, तात्या जुमाले सारखे रत्न जन्माला येत असतात. कुस्तीमध्ये वतनदारी चालत नाही, हा आमदाराचा मुलगा आमदार होऊ शकतो, खासदाराचा मुलगा खासदार होऊ शकतो, वकिलाचा मुलगा वकील होऊ शकतो, शिक्षकाचा मुलगा शिक्षक होऊ शकतो.
शिला चालत नाही.
वडिलाची जी प्रॉपर्टी आहे ही मुलाला मिळू शकते, परंतु पैलवानाचा मुलगा पैलवान होईल असं काहीच नाही. कष्ट करावे लागतात, कारण वडिलाची शेती मुलाला मिळते, वडिलाची प्रॉपर्टी मिळते, वडिलाचं पद मिळते, परंतु वडिलाची जे शरीर संपत्ती आहे ही मुलांना मिळत नाही. ते स्वतः कष्ट करून आत्मसात करावी लागते.
टाळ्या करा की मंडळी, टाळ्या. एवढे मौलिक शब्द तुमच्या कानावर पडतायत, इथून काहीतरी घेऊन जायचं आता आपल्याला, नाही तर करमणूक म्हणून बघून घराकडे नुसतंच निघून जायचं नाही.
कौतुक आहे मनोज भाऊ, काय साऊंड आहे तुमचं. प्रत्येक माणसाचं कौतुक झालंच पाहिजे.
शबास. तिकडं मानेची
मानेतला कस काढण्याचं काम चालू झालेलं आहे. हत्तीची मान, सापाची मान, पैलवानाची मान ही मजबूत असावी लागते. हत्तीच्या मानेतला कस गेला की सोंड उचलत नाही, सापाच्या मानेतला कस गेला की फणा निघत नाही. आणि एक बजगळू कुस्ती निकाली होणार. कुस्ती अतिशय प्रेक्षणीय आहे. हे कुस्ती गजूभाऊ पश्चिम महाराष्ट्र घ्यायची म्हणले तर 1 लाख रुपये इनामावर कुस्ती असती. तुम्ही मंगळवेढ्यामध्ये बघितलेलं आहे आपण सर्वांनी. पंचाचा निर्णय गेल्या कुस्तीमध्ये विजय वारा विजय झालेला आहे. या धकाधकीच्या जीवनामध्ये, या दिवसभर चाललेल्या कॉमेंट्रीमध्ये आमच्याकडून कळत न कळत कुणाचं मन दुखावलं गेलं असेल, कोणाचा नामोल्लेख झाला नसेल, कुणाचा अपमान झाला असेल तर मी कुस्ती समालोचक नागेश बोराटे, माझे सहकारी मित्र संतोष भाऊ शिंदे आपल्या सर्वांचे मनापासून माफी मागतो आणि दिलगिरी व्यक्त करतो. झालेली सेवा ईश्वर चरणी अर्पण. जय हिंद, जय महाराष्ट्र.
संतूच्या नावानं हर बोला.